तुंगळधारा गावात एअरफोर्स स्टेशन बोरगडकडून व्यापक वैद्यकीय शिबिराचं आयोजन. 21 ऑगस्ट 2024 रोजी एअरफोर्स स्टेशन बोरगडने तुंगळधारा गावात एक व्यापक वैद्यकीय शिबिर आयोजित केलं, ज्यामध्ये 300हून अधिक गावकऱ्यांना महत्त्वपूर्ण वैद्यकीय सेवा आणि आवश्यक साहित्य पुरवण्यात आलं. या उपक्रमात विशेषतः महिलांना आणि मुलांना लाभ मिळाला. शिबिरामध्ये वैद्यकीय सल्ल्याचा विस्तृत परिसर देण्यात आला होता, ज्यामध्ये 156 लोकांची सर्वसाधारण आरोग्य तपासणी करण्यात आली. 38 महिलांनी स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला, 23 लोकांनी दंतचिकित्सकांची भेट घेतली आणि 17 जणांनी मानसिक आरोग्य सल्लामसलत घेतली. याशिवाय 53 लॅब तपासण्या आणि 36 रक्तगट तपासणीसह अचूक निदान आणि प्रभावी उपचार सुनिश्चित करण्यात आले. गरजूंना आवश्यक औषधे, अभ्यास साहित्य, प्रसाधन सामग्री आणि हिवाळी वस्त्र वितरित करण्यात आले. डेंग्यूसारख्या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी अबेट फवारणी आणि मॅलेथिऑन 95% फॉगिंगसारख्या सार्वजनिक आरोग्य उपाययोजना देखील केल्या गेल्या. आरोग्य शिक्षण हा कार्यक्रमाचा मुख्य केंद्रबिंदू होता. गावकऱ्यांना CPR, सापचावा व्यवस्थापन, बुडण्यापासून बचाव, तोंडाचे आरोग्य, लसीकरण आणि डेंग्यू प्रतिबंध यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर व्याख्याने देण्यात आली. या सत्रांनी समुदायाला सामान्य आरोग्य धोक्यांपासून स्वतःचे आणि आपल्या प्रियजनांचे संरक्षण करण्याचे ज्ञान दिले. एअरफोर्स स्टेशन बोरगडने आयोजित केलेले हे वैद्यकीय शिबिर तुंगळधारा गावातील दुर्बल लोकसंख्येसाठी आरोग्यसेवा सुधारण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अशा कार्यकर्त्यांसोबतची सातत्यपूर्ण फॉलोअप आणि स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये निश्चित केलेला आढावा सुनिश्चित करेल की या शिबिराच्या लाभांचा परिणाम दूरगामी असेल. हा उपक्रम एअरफोर्स स्टेशन बोरगडच्या राष्ट्रसेवेसोबतच आपल्या समुदायांची करुणा आणि काळजीनं सेवा करण्याच्या प्रतिबद्धतेचं उत्तम उदाहरण आहे. वृत्तसंकलन विभाग, आपला महाराष्ट्र.